दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, दत्तगुरूंचे नामस्वरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अतिशय मंगलमय अशी आज सकाळ आहे आणि आपण आलेलो आहोत गाणगापूरला, संगमावरती आहोत आपण आता सध्या. आणि पहा किती छान असा सूर्योदय झालेला आहे. आपण इथे आलेलो आहोत. आत्ता आपल्याला इथे दिवा वगैरे सोडायचा आहे. इथे दाजी आहेत. दाजी.
दत्तगुरु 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 दत्तगुरु.
इकडं पहा, हे संगमावरचं मंदिर आहे. आपण इथे आलेलो आहोत. आता प्रथम स्नान वगैरे करून घेतो, त्यानंतर ना पुन्हा तुम्हाला भेटतो. कसे आहे सर्वजण? निश्चित मजेत असेल, असेच मजेत राहा. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये.
हो तोषवी नेत्री द्रोण हिरे प्रकाश पसरे अत्यंत हे साजिरे माथा सेंदूर पाझरे वरे वरे ध्रुवंकुराचे तुरे माझे चित्त वीरे मनोरथ पुरे देखो चिंता हरी गोसावी नंदन सूत स्वामी राज मोरे स्वरासी स्मरी. पादयात सर्वांगी सुंदर वटसे दूराची कटी जळके माळ मुक्ता. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन माते माना सावन माते माना कामना पूर्ती जय देव. रत्न खचित स्वरा गौरी कमला चंदनाची ओटी कुंकुम केश्वर हिरे जडित मुकुट शोभत वरा रुद्रते नरपुरी चरणी गागर. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन माते माना सावन माते माना कामना पूर्ती जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सर्व सोंड वक्रतुंड नयना दास रामाचा वटपाय संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगल दर्शन माते माना सावन माते माना कामना पूर्ती जय देव. लवलव विकराळा ब्रह्मांडे माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते वाहे जुजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरराव स्वामी जंग आरती ओळ भावारती ओळ कर्पूर गौरा जय देव. कर्पूर गौरा बोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांजा तुझे उदय चित्तकंठ निळा ऐसे शंकर जय उमा विकळा. जय देव जय देव जय श्री शंकरराव स्वामी शंकरा आरती ओळ भावारती ओळ कर्पूर गौरा जय देव. देवी देते सागर मंथन केले त्या माझे अवचित हळ उठले यथवा स्वरूपाने प्राशन केले निळकंठ नाव प्रसिद्ध. जय देव जय देव जय श्री शंकरराव स्वामी शंकर आरती ओळ कर्पूर गौरा जय देव जय व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनार पंचानन म्हणून काळी शीतकलूचे बीज वाट रघु टिळक रामदासान. देव जय देव जय श्री शंकरराव स्वामी शंकर आरती ओळ भावारती कर्पूर गौरा जय देव. त्रिनाथ मूर्ती दत्त हजाना त्रिगुणी अवतार करेले पुरा तिने ती शब्द नाही अनुमाना सुरवर मुनी समाधी. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भो चिंता जय देव. सभावे अभिंतरी तू एक दत्त अभाग्यासी कैसी कळेले पराई परत ते काय आहे जन्म मरणाचा पुरला. जय देव जय देव श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भो चिंता जय देव. दत्त येऊन उभा टाकला सदावे साष्टांगे प्रणिपात प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला जन्म मरणास फेरा चुकला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूत आरती ओवाळीता हरली भो चिंता जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान हारापले झाले उन्मन मितुपणाची झाली बोळव एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव दत्ता हो स्वामी अवधूता आरती ओवाळीता हरली भो.
अलिंग लोटांगण वंदे चरणम डोळ्यानं पाहिन सवे अलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन सवे माता पिता
2 मिनिटं थांब बरं, उभंच उभं धरून.
तमेव विघ्न चरणी रामदास तुम्ही तुम्ही रामा हो सीता भाऊ.
वटी तुम्हीच भरणार का?
हां,
वटी तुम्हीच भरणार? असं असं कर
माता हो, तिच्यात पाणी उडाव सांग.
एकदम स्लो.
माता हो, माता हो, तुम्ही बंधू हो, तुम्ही बंधू हो रामदास मोरया. दत्तगुरु दत्तगुरु दत्तगुरु. चालू करू का? बाळा जाऊ दे, नको पाणी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दत्तगुरु दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
इकडं मग आपण आहोत गाणगापूर क्षेत्री, सर्वांना माहिती आहे. आता आहोत संगम स्थानावरती. तर इथं आता आपण स्नान वगैरे केलेलं आहे आणि दाजींचं चाललेलं आहे. इथं दत्तबाऊने दाजी वाचत आहेत, हे पहा. आणि इथं आज तसं नामस्मरण चालू आहे. मी पण आता चालू करणार आहे. तेव्हा म्हणलं तुम्हाला दाखवा, कारण बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं व्हिडिओमध्ये की ताई खरंच अनुभूती येते का? हो, खरंच अनुभूती येते, फक्त मनोभावे करा. कारण मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं नव्हतं की मी गाणगापूरला जाणार आहे. आता गाणगापूरचं इथलं प्रयागावरचं दर्शन झालं, संगमावरचं दर्शन झालं की यानंतर आपण जाणार आहोत मेन मंदिर जे गावामध्ये आहे तेथे जाणार आहोत, तेथे दर्शन वगैरे घेणार आहोत. तिथलं दर्शन वगैरे झालं की त्यानंतर आपण जाणार आहोत अक्कलकोटला. स्वामींचं दर्शन घेण्यासाठी अक्कलकोटलाही आपण जाणार आहोत. अक्कलकोटचं दर्शन वगैरे झालं की त्यानंतर आपण पुन्हा आपल्या घरी निघणार आहोत. पण तत्पूर्वी मी तुम्हाला सांगते, प्रत्येक गोष्ट जर मनोभावे जर केली तर स्वामी नेहमी आपल्याला साथ देते. कोणत्याही वेळी कोणतीही अडचण असो, तुम्ही फक्त आर्त हाक मारा. हाक जर मारली तर आई नेहमी लेकराला पदरात घेते. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते, फक्त मनामध्ये निगेटिव्हिटी ठेवू नका. मनामध्ये निगेटिव्हिटी जर ठेवली नाही तर सर्व गोष्टी ह्या साध्य होतात, सर्व काही आपणाला मिळते. फक्त मनामध्ये जर किंतु परंतु जर ठेवलं तर मग कसं असतं की देवही म्हणतो की बाबा हाच एवढा म्हणजे पॉझिटिव्ह नाही आहे, याच्याच मनामध्ये किंतु परंतु आहे, तर याला परीक्षेमध्ये उतरू दे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे, सर्व काही स्वामी आईवरती, दत्त महाराजांवरती सोपवायचं आहे. जेव्हा वेळ येईल त्यावेळेस आपल्याला इतकं भेटेल, इतकं भेटेल की आपली झोळीही कमी पडेल. की मी नेहमी सांगते की स्वामी ज्यावेळेस देते ते इतकी भरभरून देते की आपली झोळीही कमी पडते, इतकं भरभरून देते. पण कसं असतं, प्रत्येकाचे कर्म प्रारब्ध याच्यावरती त्यांना मिळणारे फळ, त्यांना मिळणारे अनुभव, त्यांना मिळणारी प्रचिती ही डिपेंड असते. म्हणून तुम्हाला मी नेहमी सांगते, फक्त सेवा ही मनोभावे करायची आहे.
आत्ता तुम्हाला मी जे सांगितलेलं आहे पहा, 21 मार्चपासूनच सांगितली सेवा. 21 मार्च ते 10 एप्रिलपर्यंत आपल्याला सारामृतचे जे अध्याय आहे त्याचं पारायण, त्याचे पाठ आपल्याला करायचे आहेत. ही जर सेवा जर केली तर तुमची कितीही अशक्य गोष्ट असू द्या, कितीही अवघड तुमची गोष्ट असू द्या, ती 1001% पूर्ण होते आणि होतेच. आता मला कालचा पाठ करायला जमलं नाही, पण मी ट्रेनमध्ये तो केला. म्हणजे फक्त मनामध्ये इच्छा जर ठेवली तर swamiaai पूर्ण करून घेते. सर्व swamiaaiवरती सोपवायचं की आई माझी इच्छा आहे, फक्त करून घे माझ्याकडनं, कोणतेही विघ्न येऊन देऊ नको, करून घे. करून घेणारे आई आहे. आपल्या सेवामध्ये कधीही मीपणा किंतु परंतु किंवा निगेटिव्हिटी जर आली नाही तर सर्व काही वेळेनुसार सर्व काही होतं. आपल्याला आईकडे मागायचीही गरज पडत नाही. फक्त आईकडे आपण सांगितलं, आईला सांगायची गरज नसते. काय लेकराला हवं आहे आईला माहिती असतं. म्हणून फक्त आपल्याला मनोभावे कोणतीही गोष्ट करायची आहे, हेच तुम्हाला सांगायचं होतं. तर आता इथं वटवृक्षाचं दर्शन वगैरे घेणार आहोत. वटवृक्षाचं दर्शन वगैरे झालं की तिथं प्रदक्षिणा वगैरे मारून आपण मेन मंदिरामध्ये जाणार आहोत. तिथं दर्शन वगैरे झालं की मग अक्कलकोटी जाणार आहोत आपण. तर हे पहा, इकडं पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, इथं आहे वटवृक्षाचं, तिथं आपण प्रदक्षिणा वगैरे मारणार आहोत. आता इथं हे संगम आहे. संगमावरती आपण देवीची ओटी वगैरे भरलेली आहे आणि दिवा वगैरे वगैरे सोडलेला आहे. आता इथलं सर्व झालं की आपण जाणार आहोत. दाजींचं चालू आहे, दत्तबावनी दाजी वाचत आहेत. हे पहा, आम्ही दत्तबावनी जवळजवळ तुम्हाला सांगते वर्षभर शोधत होतो, आम्हाला दत्तबावनी काही भेटता भेटत नव्हती. नंतर न एक दोन ठिकाणी जाऊन शोधली, तेव्हा कुठं आम्हाला दत्तबावनी भेटली. कारण दत्तबावनीमध्ये पण खूप सारी ताकद आहे. आत्ता जरी तुम्ही दत्तबावनी जर वाचायला सुरुवात केली ह्या अवधीमध्ये, म्हणजे आता प्रकट दिन आहे स्वामी महाराजांचा, आपल्याला माहिती आहे. आत्ता जरी तुम्ही निदान दत्तबावनीचं जरी पठण केलं, दत्तबावनीचे जरी तुम्ही 52 पाठ जरी केले तरीही तुमचं कामधंदा असो, प्रमोशन असो, लग्न असो, कोणतंही तुमचं संकट असो किंवा तुमचे आजारपण असो, नजरदोष असो, वाईट म्हणजे करणी बाधा काहीही असो तुमच्या घराला लागलेलं, तुमच्या घरातील अवलक्ष्मी सर्व काही दूर होण्यासाठी दत्तबावनी खूप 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 महत्त्वाची आहे. म्हणजे मला हे सांगायचं आहे की तुम्ही कोणती ना कोणती फक्त सेवा करा. सेवा जर केली तर मेवा हा मिळतो. भलेही मेवा मिळायला वेळ लागेल, पण तो नेहमी म्हणजे मिळणार आणि मिळणारच आहे. कारण swamiaai किंवा दत्त महाराज प्रत्येक आणि प्रत्येक आपण जे नामस्मरण करतो, प्रत्येक नामस्मरणाचा हिशोब ते आपल्याकडनं घेत असतात आणि त्या हिशोबाच्या मोबदल्यात कितीतरी पटीने आपल्याला देत असतात. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. नेहमी तेच सांगते, जर तुमच्या मनात जर निगेटिव्हिटी येत असेल, तुमचा जर या सर्व गोष्टींवरती विश्वास नसेल तर तुम्ही या गोष्टी नाही केल्या तरीही हरकत नाही, काहीही गरज नाही करण्याची. कारण कसं असतं, फक्त दिखावा करण्यासाठी कोणती गोष्ट जर केली तर त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. मी नेहमी सांगते, बरेच जण असे म्हणतात की ताई आम्ही एवढ्या वर्षापासून सेवा करतो, तेवढ्या वर्षापासून सेवा करतो, पण आम्हाला काही अनुभूती येत नाही, आम्हाला काहीही फळ मिळत नाही. का नाही भेटत? तर मनामध्ये आपण पहा, आपण सेवा वगैरे करतो, पण परत सेवा वगैरे झाली की आपण एकमेकाची निंदा नालस्ती करत बसतो, एकमेकांना शिव्या श्राप देत राहतो, त्याच्यामुळं आपल्याला इच्छित असं फळ आपल्याला भेटत नाही.
किंवा किती जरी आपण सेवा जरी केली तरी पण त्याचं फळ आपल्याला खूप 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 अवधीनंतर भेटतं. अक्षरशः काही काही लोक इतकी कंटाळलेले असतात की ते डायरेक्ट म्हणतात की ताई आम्हाला तर अक्षरशः नको झालेलं आहे, काय करावं काही कळत नाही. पहा, भरपूर जणांनी आपण जे उपाय सांगितले ते उपाय केले, उपाय केल्यामुळे त्यांचं धंदा पाणी जे आहे ते व्यवस्थित चालू झालेलं आहे. भरपूर जणांची लग्नही जमत आहेत. सर्व गोष्टी सर्व तुमच्या होणार आहेत. फक्त उपाय करा, मनोभावे करा, खूप आणि खूप म्हणजे छान होणार आहे सर्व. फक्त swami आईवरती विश्वास ठेवा. विश्वास जर ठेवला, विश्वासामध्ये एवढी ताकद आहे ना swami भक्तांना की कोणतीही अशक्य गोष्ट शक्य होते. swami आई तर नेहमी आपल्याला म्हणते अशक्य हे शक्य करतील swami, आपल्यालाही माहिती आहे. फक्त विश्वास ठेवा, मनोभावे करा, सर्व गोष्टी पूर्ण होणार आहेत. तर चला तर आता जाऊया, दर्शन वगैरे घेऊया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वांनी कमेंट्समध्ये गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ असं लिहित चला, जेणेकरून खूप छान वाटतं, व्हिडिओ बनवायलाही प्रोत्साहन मिळतं आणि नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायला मजा पण वाटते. चला, मंदिर आहे इथं दाजी आणि असा कालवा बांधत आहे. आपली जी इच्छा आहे त्यासाठी कालवा बांधायचा असतो, इच्छा बोलून. हे वटवृक्ष मंदिर आहे, हे पहा संगमावरील मंदिर आहे. आता आम्ही 11 प्रदक्षिणा मारल्या आहेत इथं. आता 11 प्रदक्षिणा मारून झाल्याच्यानंतर दर्शन वगैरे घेतलं. हे पहा इथे ज्यांना पारायण करायचे आहेत, गुरुचरित्र पारायण करण्यासाठी किती लोक बसलेले आहेत. इथे गुरुचरित्र पारायण जर केलं तर याचं फळ अनन्यसाधारण असं भेटतं. इच्छापूर्तीसाठी 1 दिवसीय पारायण, 3 दिवसीय, 7 दिवसीय पारायण इथं केलं जातं. जे ते ज्याच्या त्याच्या इच्छाशक्तीनुसार इथं पारायण करतात. खूप मोठा हा राऊंड आहे, इथे सर्वजण पारायणासाठी बसलेले आहेत, पाहू शकता.
श्री स्वामी समर्थ.
पूर्ण गोल फिरून दाखवते तुम्हाला. त्याची आरती वगैरे हे केली जाते. सर्वांनी दर्शन पण घ्या. वटवृक्ष मंदिर आहे.
सगळे पारायण करतात, ते सर्वजण पारायण करतात. तुम्ही पण करा म्हणून सांगितलं आहे की 21 मार्चपासनं ते 10 तारखेपर्यंत हे स्वामी बाबा काठीवर चाललेले आहेत, ते प्रदक्षिणा मारत आहे. 21 मार्चपासनं ते 10 एप्रिलपर्यंत आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं पारायण करायचे आहेत. तुम्हाला जितके शक्य होतील 3 पारायणं, 7 पारायणं, 11 पारायणं, 21 पारायणं, 51 पारायणं, 108 पारायणं तुम्ही करू शकता.
Swami Samarth Swami Samarth Swami Swami Samarth Swami Samarth Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Swami Samarth Shri swami Shri swami Samarth Shri swami Samarth Shri swami
असं पण दर्शन घेते इथं. सर्वांनी दर्शन घ्या आणि निश्चितच या गाणगापूरला एकदा तरी यावं.
Shri swami Samarth Shri swami.
खूप मोठा राऊंड आहे, खूप भक्तजन सर्वजण पारायण करत आहेत. पहा, तुम्ही जे म्हणता ना की ताई असं केल्याने होतं का, ही अनुभूती आहे. हे पहा, ज्यांना प्रचिती येते ते निश्चित करतात. हे पहा, फक्त मनात मनोभाव ठेवून करतात. हे पहा, तर प्रचिती आली नाही तर कोण पारायणाला बसेल का? हां, सर्वांचं गुरुचरित्र पारायण चालू आहे आणि इथे जर पारायण जर केलं तर त्याचं फळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला भेटतं. खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात फळ आपल्याला भेटतं. प्रसादाची दुकानं वगैरे पण आहेत इथं, कलाबा वगैरे पण आहेत, रांगोळीचे छापा आहेत तिथे. नदीला खूप पाणी होतं बरं का. मी जानेवारी महिन्यामध्ये आले होते, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं. नदीला खूप पाणी होतं, पण आता नदीचं पाणी तुम्ही पाहिलं, खूप आणि खूप आतमध्ये पाणी गेले. इथे नृसिंह सरस्वती महाराज आहेत आतमध्ये. आतमध्ये शूटिंगसाठी बंदी आहे, कारण मागच्या वेळेस पण त्यांनी काढून दिलं नव्हतं. तरी जर शक्य झालं तर तुमच्यापर्यंत आणेन फोटो, नाही झालं तर समजून घ्या. औदुंबराचं झाड आहे. दर्शन घ्या सर्वांनी. नरसिंह सरस्वती महाराज आहेत, सर्वांनी दर्शन घ्या. तर होता लोकांनी खणून नेऊन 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 डोंगर राहिला नाही, सगळे खड्डे खुड्डे झाले. तिथे डोंगर होता भस्माचा. हे पहा.
तर खूप मोठा डोंगर होता भस्माचा, पण आता हे लोकांनी खणून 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 हे बागले खड्डे झालेत, भस्म राहिले नाही म्हणतात. पण तरी पण जे काय आहे त्याला पण खूप असं महत्त्व आहे या इथल्या भस्माला. हे पहा. लोकांनी इथं असं हे लावलेलं आहे, याला काय म्हणतात सांगा मला, आता आठवत नाही. हे पण असं नाही का रस्तात ते एका एक, आणि ते नंतर ना मग आपली इच्छापूर्ती झाली का परत येऊन ते काढायचे असतात, असं काहीतरी असतं ते. मला पण नाही माहिती, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, ज्याची त्याची इच्छा असते. इथं स्वामी महाराज विसावा घ्यायचे, संगमावरती आले ना मग इथं विसावा घ्यायचे. कडुलिंबाचं झाड आहे आणि इथं महाराज विसावा घ्यायचे, ज्यावेळेस संगमावरती यायचे स्नानासाठी त्यावेळेस इथं विसावा घ्यायचे. खूप मोठं झाड आहे, मुळ्या पार इकडे निघाले झाडाचे. दाजी दर्शन करते, तुम्ही म्हणतील दाजी दिसत, आम्ही पण आहोत इकडं <laughs> बॅक साईडला कॅमेऱ्याच्या, हो की नाही?